1 नोव्हेंबरला सत्याचा मोर्चा झाला आणि या मोर्चात राज ठाकरेंनी वेगवेगळ्या विधानसभेत हजारोंच्या संख्येने दुबार मतदार असल्याचं सांगितलं आणि हे सांगताना त्यांनी तसे पुरावे देखील आणले होते. मात्र मविआ आणि मनसेच्या एकत्रितपणे काढलेल्या मोर्चानंतर, ज्या मोर्चात निवडणूक आयोगावरती टीका करण्यात आली, त्या टीकेनंतर आज भाजपचे नेते आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्या सत्याच्या मोर्चाविरोधात वक्तव्य केलेली आहे. आता या परिषदेत शेलारांचं नक्की काय म्हणणं होतं, त्यांनी ज्या टीका ठाकरेंवर केल्या त्या ठाकरेंच्या सुरात सूर मिळवण्यासारख्या होत्या का, हे त्यांना वाटलं नाही का? जे ठाकरेंनी आरोप केले दुबार मतदार संदर्भात त्यालाच त्यांनी एका अर्थी मान्य केलंय हे त्यांना समजलं नसेल का? याच संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आजचा जो विषय आहे की शेलारांच्या टीका हे मविआ आणि ठाकरे बंधूंसाठी कसे फुलटॉस ठरलेत या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मतदार याद्यांमधील कथित घोळ, दुबार नावे आणि मतचोरीच्या आरोपांनी ठाकरे बंधूंनी एक मोठा मोर्चा काढला. या आरोपांना घेऊन राज ठाकरेंनी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि मुंबईमध्ये दुबार मतदार असल्याचे दावे केले आणि तसे पुरावे देखील मांडले. शिवाय उद्धव ठाकरेंनी मतदार याद्यांमध्ये पारदर्शकता आणण्याची मागणी केली. आता जो कथित आरोप आजपर्यंत फक्त महाविकास आघाडीकडून, ठाकरे बंधूंकडून, राज ठाकरेंकडून करण्यात येत होता, त्याला घेऊन चक्क भाजपच्या आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या या परिषदेने भाजपच कोंडीत आल्याचं आता म्हटलं जात आहे. ते का म्हटलं जात आहे ते तुम्हाला सांगतो. आज भाजपचे नेते आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदमध्ये महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केले.
तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणताय, त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी आणि हा मुस्लिम दुबार मतदार, थेट मुस्लिम दुबार मतदार, याच्याबद्दलची तुमची भूमिका काय? आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे, महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे.
एकूण काय तर राज ठाकरे वोट जिहाद करत असल्याचा आरोप त्यांनी केला. हा एक सुनियोजित वोट जिहाद होता असं त्यांचं म्हणणं होतं. त्यात त्यांनी ठाकरेंना हिंदूच दुबार मतदार दिसतात, अन्सारी शेख दिसले नाही का अशी विचारणा केली. पुढे ते म्हणाले, महाविकास आघाडी आणि मनसे फक्त मराठी नावांचा उल्लेख का करतात, ही नावे का नाही घेत आहेत जी मुस्लिम आहेत, अशा प्रकारचं एक जे वक्तव्य जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. शेलारांनी महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांचे मतदारसंघ दाखवत उदाहरणे दिली. मग पुढे ते म्हणाले की कर्जत जामखेड जे रोहित पवार यांचा मतदारसंघ आहे त्यात 5000हून अधिक दुबार मतं जी आहेत ती मुस्लिम मतांची आहेत. पुढे त्यांनी नाना पटोले, वरुण सरदेसाई, जितेंद्र आव्हाड, लातूरचे अमित देशमुख यांच्या मतदारसंघात देखील दुबार मुस्लिम आणि ख्रिश्चन मते असल्याचा दावा केला. आता शेलार यांनी धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरण करून हा सगळा घोळ समोर आणल्याचं काही विश्लेषक म्हणतात, काही माध्यमे देखील असंच म्हणतात आणि विरोधक देखील असंच म्हणतात. ज्याला मग शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी देखील चोख उत्तर दिलेलं आहे. शेलारांच्या फुलटॉसला उद्धव ठाकरे काय म्हणाले ते तुम्हीच पहा.
जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय, त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे सगळे आलेले आहेत. आणि आम्ही त्या दिवशी जी काय उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक तर उदाहरण आहे की वडील हिंदू, मुलगा मुस्लिम वगैरे ते आहे ना, हे सगळे आहे, म्हणजे इथलंच आहे. वडिलांचे नाव गोविंद शंकर माने, मुलाचं नाव दिलशाद नौशाद खान, हे आम्ही दिलेलं आहे ना. आता ह्याच्यामध्ये दोन्ही आले, हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले. पण परत आशिष शेलार यांचं मी कौतुक करतो की काहीतरी नक्की बिनसलेलं आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवून दाखवलेले आहे, ते सप्रमाण दाखवलेलं आहे. म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली त्याला तरी जागा.
उद्धव ठाकरेंनी शेलारांच्या परिषदेवर आता जहरी टीका केली आहे. फडणवीसांचा शेलारांनी पप्पू केलाय असं म्हणत भाजपने दुबार मतदार असल्याचं मान्य केल्याचं देखील एक टीका उद्धव ठाकरे आता करतायत. मग पुढे उद्धव ठाकरेंची परिषद झाल्यानंतर 1 नोव्हेंबरच्या मोर्चाला आणि ठाकरेंना प्रत्युत्तर देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील दुबार मतदार असल्याचा मान्य करत काय म्हटलंय, काय टीका केली आहे ती तुम्हीच पहा.
जवळपास या राज्यामध्ये सर्वच ठिकाणी दुबार तिबार नावं आले आहेत, कारण ऍडिशन झाल्या, डिलिशन झाले नाहीये. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी याबद्दल हायकोर्टमध्ये केस केली होती आणि हायकोर्टमध्ये आम्ही मागणी केली होती की डिलिशन करा जे दुबार नाव आहे, आणि दुबार नावं हे काढण्याकरता आमचाही प्रयत्न होता. पण जेव्हा 31 खासदार जिंकले महाविकास आघाडीचे, ती लोकसभेची यादी आणि तीच लोकसभेची यादी विधानसभेत आली. मग लोकसभेच्या यादीवर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीने 31 सीट लढल्या आणि त्या जिंकल्या. त्यांचा परभणीचा खासदार निवडून आला, नाशिकचा खासदार निवडून आला, त्यांचे खासदार ज्या यादीवर निवडून आले त्या यादीवर ते आक्षेप घेत आहेत. आणि विधानसभेची नवीन यादी नाही आहे, लोकसभेमध्ये जी यादी निवडणूक आयोगाने त्या निवडणुकीला वापरली लोकसभेच्या, तीच यादी विधानसभेला आहे आणि तीच यादी आता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये येते आहे. तरी आयोगाने त्यांना ऑब्जेक्शन घेण्याकरता वेळ ठेवलेली आहे.
आता चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत लोकसभेचीच यादी विधानसभेला वापरली गेली आणि त्यात देखील दुबार मतदार होतेच, मग लोकसभेला तुम्ही का आक्षेप घेतला नाही? आणि विधानसभा आणि लोकसभेला तर मविआला जागा मिळाल्या चांगल्या, तुमची लोक जिंकली तेव्हा मग याच याद्यांवर जिंकलेलात ना, मग तेव्हा आक्षेप का घेतला नाही असं बावनकुळे यांनी प्रश्न निर्माण केलाय. मात्र त्यांच्या या वक्तव्यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न देखील समोर येतात. पहिली गोष्ट, दुबार मतदार असल्याचं आता तुम्ही म्हणताय, मग तुम्ही मान्य करताय का की हा घोळ याद्यांमध्ये आहे? उद्धव ठाकरे तर म्हणाले शेलारांनी पत्रकार परिषद घेऊन हे कबूल केलंय की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे आणि जर तुम्हाला माहित होतं तर सर्व पक्षांना आम्ही बोलावलं होतं मोर्चाला, मग तुम्ही तेव्हा का नाही आलात असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी देखील विचारला.
जर नसेल ना तर मग तुम्ही आमच्याबरोबर या ना निवडणूक आयोगाकडे. तुम्हाला पण आम्ही जेव्हा निवडणूक आयुक्तांकडे जायचं होतं तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला सुद्धा आमंत्रण दिलं होतं देवेंद्र फडणवीसांना, यायला पाहिजे होते ते. जेव्हा बाकीचे सगळे एक येतात आणि एक व्यक्ती येत नाही, याचा अर्थ असा लावला तर गैर काय की मग फायदा तुम्ही घेतलात. आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं. जर ते एवढे वर्ष मागणी करतायत तर त्या दिवशी त्यांच्याकडनं कोणतरी यायला पाहिजे होतं.
ठाकरेंनी ज्याप्रमाणे प्रश्न निर्माण केलाय त्यानुसार आता हे रास्त आहे की महायुतीने त्यांचे प्रतिनिधी का नाही पाठवले? जर तुम्हाला मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे पहिल्यापासून माहित होतं, मग दादांच्या राष्ट्रवादीने, भाजपने आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने त्यांची नेते का नाही पाठवले? त्यावर आज आवाज उठवला जातोय ना, मग सर्व पक्षीय म्हणून का गेलात नाही हा प्रश्न आता आहेच. आता देखील आशिष शेलार यांनी आजची पत्रकार परिषद घेऊन फक्त आणि फक्त धार्मिक ध्रुवीकरण केलंय असं राजकीय विश्लेषक म्हणतायत, विरोधक देखील म्हणतायत. विश्लेषकांच्या मते आशिष शेलार यांनी फक्त हिंदू मतदारांना टार्गेट केलं जात आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न जो आहे तो केलाय. त्यांनी वोट जिहाद वगैरे असे मुद्दे मांडले जे भाजपचं नेहमीचा पॅटर्न आहे, त्यानुसार त्यांनी टीका केलेली आहे शेलारांनी. आणि जर एवढाच घोळ तुम्हाला देखील दिसतोय तर एक सरकारची भूमिका म्हणून तुम्ही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची मागणी करणार का, ज्यात मतदार अपडेट केले जातात? आता एकूण 12 राज्यात ही प्रक्रिया SIR ची प्रक्रिया पार पडते, मात्र महाराष्ट्राचं नाव यात नाहीये, मग तिकडे महाराष्ट्राचं देखील नाव ऍड होणार का, हा प्रश्न आता कायम आहे. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.